अखेरकार लाडक्या बहिणींची प्रतीक्षा ही संपलेली आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यावरती मे महिन्याच्या हप्त्याचे वितरण आजपासून सुरू झाले. या ठिकाणी आपल्याला खूप साऱ्या सबस्क्रायबरने कमेंटच्या माध्यमातून कळवले की आज आम्हाला मे महिन्याचे ₹1500 आमच्या बँक खात्यावरती जमा झाले. त्यापैकीच एका महिलेने आपल्याला स्क्रीनशॉट देखील पाठवला आहे, ज्यामध्ये तिला आज मे महिन्याचे ₹1500 तिच्या बँक खात्यावरती DBT अंतर्गत जमा झाले. तर आजची तारीख आहे 5 जून 2025. तर तिच्या SBIच्या बँक खात्यावरती तिला आज ₹1500 प्राप्त झाले. आणि ज्या महिला PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिलांना फक्त 500 रुपयांचाच लाभ मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आणि बाकी सर्व महिलांना 1500 रुपयांचा लाभ त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावरती जमा होणार आहे. या ठिकाणी खूप साऱ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा झाले आहेत. या ठिकाणी आपल्याला कमेंटच्या माध्यमातून सर्वजण आता सांगत आहेत की आम्हाला पैसे मिळालेत, धन्यवाद दादा, धन्यवाद सर, 1500 रुपये आलेत, मे महिन्याचे 1500 रुपये आमच्या बँक खात्यावरती जमा झालेत, 5 तारखेला आमच्या बँक खात्यावरती पैसे आले, धन्यवाद. अशा काही पद्धतीने खूप सारे सबस्क्रायबरने आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवले आणि लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे पैसे वितरणाची सुरुवात झाली. या ठिकाणी आपण आपल्या चॅनलवरती पोलसुद्धा केला होता, ज्यामध्ये खूप सारे सबस्क्रायबरने आपल्याला यस किंवा नोमध्ये उत्तर दिले. या ठिकाणी तुम्हाला सुद्धा पोलला उत्तर द्यायचं आहे, जेणेकरून कळेल कोठे कोठे पैसे जमा झालेत आणि कोठे कोठे पैसे जमा होण्याचे बाकी आहेत. या ठिकाणी जर तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर नक्कीच कमेंट करून कळवा आणि ज्याला पैसे मिळाले असतील त्यांनी देखील कमेंट करून कळवा, तुमचा जिल्हा सांगा, जेणेकरून इतर लाभार्थ्यांना कळेल कोठे कोठे पैसे जमा होत आहेत. आणि ज्या लाभार्थ्यांना अजूनपर्यंत पैसे मिळाले नसतील अशा लाभार्थ्यांना चिंता करायची गरज नाही, कारण की येत्या 24 किंवा 48 तासाच्या आतमध्ये आता सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती मे महिन्याचे 1500 रुपयांचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे कोणत्या लाडक्या बहिणींना काळजी करायची गरज नाही, कारण कालच आदिती तटकरे यांनी त्यांच्या एक्स हँडलवरती पोस्ट करून कळवलं होतं की लाडक्या बहिणींच्या खात्यावरती उद्या म्हणजेच 5 तारखेला सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती मे महिन्याच्या हप्त्याचे वितरण होणार आहे. त्यामुळे कोणत्या लाडक्या बहिणींना काळजी करायची गरज नाही, सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येत्या 24 तासाच्या आतमध्ये 1500 रुपयांचा लाभ जमा होणार आहे. तर अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. अपडेट तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटलं असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.